नमस्कार. कोर्टामध्ये इंदूने चांगलीच बाजी मारलेली असते, त्यामुळे श्रीकला चांगलीच फसलेली असते. इन्स्पेक्टरचा फोन श्रीकलाला गेलेला असतो आणि तो श्रीकलाला म्हणतो, हे बघा, तुम्ही जो आणलेला फंटर होता ना, त्याने साक्ष फिरवली. अहो, तो स्वतः तोंडघशी आपटलाय. मला तर असं वाटतंय की तो आता स्वतःहून सगळं काही कबूल करणार आणि तुमचं नाव घेणार. आता मात्र तुमची वाट लागली. हे ऐकून श्रीकला बोलते, उगाच काहीतरी बोलू नकोस आणि उगाचच माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी तो इन्स्पेक्टर बोलतो, हे बघा, मी माझं काम केलंय, बाकी तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करा, तुमची इच्छा, मी काही सांगू शकत नाही. पण एकच सांगेन, सगळं काही आता तुमच्या अंगाशी येतंय आणि तुम्ही मात्र आता त्या तयारीसाठी तयारच राहा. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, ए, तू नाही मला सांगायचा मी कशासाठी तयार राहायचं आणि कशासाठी नाही ते, तू स्वतःचं तोंड बंद ठेव. तेव्हा इन्स्पेक्टर बोलतो, हे बघा, तुम्ही माझ्याशी या भाषेत नाही बोलू शकत आणि प्लीज स्वतःला शांत करा, कारण तुम्ही काय करताय ना ते आता तुमचं तुम्हाला कळत नाही. आणि श्रीकला जोरात फोन आपटते. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. ती लगेच पोपटराव लांडगे पाटीलला फोन करते आणि म्हणते, काय चाललंय? अहो, एक साक्षीदार आपण तिथे काय उभा केला, पण त्या इंदूने त्यालासुद्धा उघडा पाडलाय. अहो, तो तर आपलं नाव घेईल आता. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, असं काही होणार नाही आणि तुम्हाला अजिबात घाबरायची गरज नाही. सगळं जे काही आहे ना ती मी बघीन, तू कशाला घाबरतेस? तेव्हा मात्र श्रीकला हादरलेली असते. श्रीकला म्हणते, माझा तुमच्यावरती विश्वास राहिला नाही आहे, प्लीज जरा विचार करा. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, हे बघ श्रीकला, आता विचार करायचाच असेल तर तो तू कर, कारण तू काय वागतेस ना ते तुझं तुला कळत नाही आहे. श्रीकला इथे माझ्याशी वाद घालून काहीही होणार नाही, प्लीज स्वतःला शांत कर, नाहीतर सगळ्याच गोष्टी हातानिशी जातील. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की पोपटराव लांडगे पाटील खूपच घाबरलेले असतात, कारण त्यांना गोपाळ दिसलेला असतो. गोपाळ त्यांच्या अंगावरती धावत जात असतो आणि त्यांना म्हणत असतो, पोपटराव, तू माझ्यासोबत जे काही केलंयस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. पोपटराव, तुझी आता वाट लागलीच.
आता तू बघ तुझी कशी वाट लावतो ते. तेव्हा मात्र पोपटराव म्हणतो, गोपाळ तू इथे कसा काय आणि तू जिवंत कसा काय? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, नाही मी जिवंत नाही, मी तुझा बदला घ्यायला आलोय आणि तुला संपवायला आलोय. आता मात्र मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. पोपटराव लांडगे पाटील, आता तुझी वाट लागणार. तेव्हा मात्र पोपटराव म्हणतात, बस झाला गोपाळ, काय चाललंय तुझं? अरे असं का वागतोयस तू गोपाळ? अरे जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, विचार? कसला विचार? मला कसलाच विचार करायचा नाही आणि प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा. तुम्ही दिग्रजकरांना उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करताय ना, पण तुमच्या त्या लेकीला सांगा हा प्रयत्न तुमचा कधीच यशस्वी होणार नाही. तेव्हा मात्र पोपटराव खूपच चिडलेला असतो. पोपटराव म्हणतो, ए गोपाळ, अरे मेलायस ना तर जा ना आयुष्यातून निघून, कशाला उगाच आमच्या मध्ये मध्ये करतोयस, स्वतःचं स्वतः बघा ना. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, गप्प बसा, माझ्या वाटेला जायचं नाही. आता तुला शेवटचं सांगतोय, जर का माझ्या वाटेला जायचा प्रयत्न जरी केलास ना तर बघ, नाही ना तुझी वाट लावली तर नावाचा गोपाळ नाही मी. मी एवढ्यावरतीच सांगतो, एवढं सगळं थांबव, नाहीतर तुझी चांगलीच वाट लागेल. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, पोपटराव घाबरत घाबरत श्रीकलाला फोन करतात आणि श्रीकलाला म्हणतात, श्रीकला घात झालाय घात. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, काय झालं आता, काय केलंय तुम्ही? हे बघा, तुम्ही जे काही केलंयत ना ते मला सांगा, स्पष्टपणे सांगा. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, मी काहीच केलं नाही ग. अगं तो गोपाळ एक नंबरचा नालायक माणूस निघाला. अगं तो मला घाबरवत होता, अगं भूत बनून आलाय तो. गोपाळ आता शांत बसणार नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काय गोपाळ आणि भूत, काही काय बोलता बाबा, या गोष्टींवरती माझा विश्वास नाही आहे आणि बाबा प्लीज ह्या सर्व गोष्टी सांगण्यासाठी मला फोन करू नका. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला अगं काय झालं, असं का बोलतेस तुझ्या बाबांशी? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, काही नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला मला कळतंय तुझी आता मनस्थिती नाही आहे कुणाशी बोलायची. अगं पण ते तुझे बाबा आहेत, त्यांच्याशी असं बोलून तुला काय मिळणार आहे बाळा? आणि त्यांना तरी कोणाचा आधार, फक्त आणि फक्त तुझाच. श्रीकला अगं त्यांच्याशी जरा विचार करून बोलत जा. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा मला सगळं पटतंय, पण मी तरी काय करू, माझी आता कोणाशीच इच्छा नाही बोलायची. ज्याच्यावर प्रेम केलं तो मात्र मला कायमचा सोडून गेला आणि आता नको त्यांच्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतायत. बाबा मला समजतच नाही यापुढचं आयुष्य मी कसं काढू गोपाळशिवाय.
तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, तू जरा शांत होशील श्रीकला, तुला कसलीच काळजी करायची गरज नाही श्रीकला, सगळं काही अगदी व्यवस्थितच होईल. श्रीकला तू उगाचच एवढा विचार करतेस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, असं कसं बोलताय बाबा तुम्ही, मी उगाचच नाही विचार करत बाबा, बाबा तुम्हाला समजत नाहीये काय होऊन बसलंय ते. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, तू एका बापाला सांगतेस काय होऊन बसलंय ते समजत नाही. श्रीकला अगं तू जरी तुझा नवरा गमावला असशील ना तरीसुद्धा मी माझा तरुण मुलगा गमावलाय, यापेक्षा अजून काय वाईट आहे माझ्यासाठी. श्रीकला आज त्याच्या चितेला मला अग्नी द्यावा लागला, बोल ना याच्यापेक्षा दुर्दैव काय आहे माझं. आणि श्रीकला तू माझ्याशी या भाषेत बोलतेस, जरा विचार करून बोल ना. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा तसं नाही बाबा, मला सगळं समजतंय, तुम्ही काय बोलताय ते सुद्धा कळतंय, पण बाबा प्लीज स्वतःला शांत करा. आता गोपाळ तर आपल्यात पुन्हा येणार नाही, पण मी एकच सांगेन बाबा, बाबा प्लीज स्वतःला शांत करा आणि शांत राहा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, हेच तर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय, प्लीज श्रीकला स्वतःला शांत कर, नको त्या गोष्टींमध्ये वाद घालत बसू नको श्रीकला, सगळं काही नीटच होईल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच हादरलेली असते, तिला काय करावं तेच समजत नसतं. त्यावेळेला व्यंकू महाराजांनी मात्र कशीबशी तिची समजूत काढून तिला गप्प केलेलं असतं. त्याच वेळेला श्रीकला स्वतःशीच म्हणत असते, आता या गोपाळचं मधीच काय ते तर समजून घ्यायलाच पाहिजे. गोपाळचं भूत आणि तेही बाबांना घाबरवतंय, कारण बाबांनी त्याचा जीव घेतला म्हणूनच हे सर्व असं करत असेल गोपाळ. आता गोपाळला शांत बसवणार नाही, कारण त्याला काहीही करून आता ह्या सर्व गोष्टी सर्वांना सांगायच्या असतील. मी त्याला थांबवू शकत होते, पण आता त्याच्या भूताला काय करू, मला तर थांबवताच येणार नाही. मला तर कळतच नाहीये की काय करावं ते, पण मी मात्र आता शांत नाही राहणार. तेवढ्यात मात्र इंदू तिथे आलेली असते आणि इंदू श्रीकलाला बोलते, श्रीकला स्वतःहून सगळ्या गोष्टींसाठी कबूल हो, नाहीतर एक दिवस नको त्या गोष्टी घडतील आणि तेव्हा मात्र तू एकटी पडशील. श्रीकला हे सर्व थांबव, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, इंद्रायणी मी काहीच थांबवणार नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, ठीक आहे नको थांबूस, पण तुझ्या पापाचा घडा मात्र भरलाय. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. त्यावेळेला इंदूला खूपच राग आलेला असतो. इंदू मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई, काय आहे ना, तुम्ही कितीही प्रयत्न करा माझ्या विरोधात काहीबाही पुरावे मिळवण्यासाठी, पण कितीही काही झालं तरी तुम्ही माझ्या विरोधात पुरावे नाहीच मिळवू शकत. तुम्ही फक्त आता एक गोष्ट लक्षात ठेवा इंद्रायणी ताई, दिवस तुमचे भरले. तेव्हा मात्र इंदू वेड्यासारखी हसायला लागते आणि म्हणते, नाही श्रीकला, दिवस तुझे भरलेत पण तुला मात्र ते कळतच नाहीयेत. श्रीकला, तुला जर का या गोष्टी कळाल्या असत्या ना तर तू असं वागलीच नसतीस. श्रीकला, तू जरा विचार कर, तू काय वागतेस ते. तेव्हा श्रीकला बोलते, मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाहीये आणि मला आता तरी काहीच ऐकून घ्यायचं नाही. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, इंदू शांत हो, अगं का तिला त्रास देतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज बस, येता जाता माझ्यावरतीच यायची गरज नाही. व्यंकू महाराज, तुम्ही जरा हे अति करताय असं नाही का वाटत? मान्य आहे श्रीकला तुमची सून आहे, पण तिच्या पाठी किती उभं राहावं आणि किती नाही हे तुमच्या हातातच आहे आणि प्लीज हे सर्व थांबवा. व्यंकू महाराज, आजपर्यंत तुमच्या मनस्थितीचा विचार करून मी काहीच बोलले नाही, पण येता जाता तुम्ही माझा अपमान करताय. व्यंकू महाराज, मी तुमची तीच शिष्य आहे जिच्यावरती तुमचा मनापासून विश्वास होता आणि आता या मूर्ख मुलीसाठी तुम्ही माझ्यावरचा विश्वास डगमगताय. व्यंकू महाराज, जरा तरी विचार करून वागत जा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू बस झालं, कारण तुला काही गोष्टी कळतच नाही आहेत, अगं तुला परिस्थितीची जाणीव नाही आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, मला परिस्थितीची जाणीव नाही, मग संपलं तर ना, मग कशाला उगाच विषय वाढवताय? मला जर परिस्थितीची जाणीवच नाही आहे तर संपवा सर्व व्यंकट दिग्रजकर, कारण मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. हे ऐकून मात्र व्यंकू महाराज हादरतात आणि बोलतात, इंदू काय बोलतेस तू? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज, आजपर्यंत आत्तापर्यंत तुमच्या सगळ्या गोष्टी ऐकल्या, घराचे तुम्ही तुकडे करणार हे सुद्धा ऐकलं, पण आता नाही या, तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा, मला काही एक फरक पडत नाही. मी जरी एकटी राहिले ना तरीसुद्धा मी हेच समजेन की मी या घरासाठी एकटी राहिली आहे, या घरातल्या माणसांसाठी मी एकटी राहिली आणि यात माझी काहीच चूक नाही आहे. व्यंकू महाराज, तुम्हाला गोष्टी कळत नाही आहेत म्हणून तुम्ही असं वागताय.
पण जेव्हा या श्रीकलाचा खरा चेहरा तुमच्या समोर येईल ना, तेव्हा मात्र तुम्ही हादराल आणि तेव्हा मात्र तुम्ही स्वतःला सावरू शकणार नाही व्यंकू महाराज. म्हणून मी तुम्हाला आत्ताच सांगत होते स्वतःला सावरा, पण नाही, तुम्हाला मात्र तुमचंच खरं करायचं आहे ना, करा. व्यंकू महाराज मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू पुरे, अति झाला आज. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही आज अति झालं नाही, आज सगळ्या गोष्टींना सुरुवात झाली. आज मला तुझ्यापासून सगळ्या गोष्टी समजल्या. खरं सांगायचं तर या श्रीकलाचीच बाजू घ्यायची आहे ना तुम्हाला, घ्या व्यंकू महाराज, हमखास घ्या. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, होणाऱ्या परिणामांना मात्र तुम्ही जबाबदार राहाल. तुम्ही मात्र होणाऱ्या परिणामांना सामील जायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, सामोरं जाताना मात्र तुम्हाला प्रत्येक वेळेला ही इंदू आठवेल, कारण ही श्रीकला ना दिसते तशी नाही आहे. आज तुमचा तरुण मुलगा गेला असं तुम्ही म्हणताय, त्याचा पश्चाताप तुम्हाला होतोय असं तुमच्या तोंडून निघतंय. मग व्यंकू महाराज एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा जो तरुण मुलगा गेलाय ना तो फक्त आणि फक्त या मुलीमुळे. पण तुम्हाला मात्र कळतच नाहीये, तुम्हाला दुसऱ्या कोणावरती तरी विश्वास ठेवायचा आहे. ठेवा ना व्यंकू महाराज, ठेवा, माझी काहीच हरकत नाही. दुसऱ्या मुलीवरती विश्वास ठेवा, पण माझ्यावरती नसते आरोप करायचे नाहीत. शेवटी इंदूचा पारा चढलेला असतो आणि इंदूने व्यंकू महाराजांना खडे बोल सुनावलेले असतात. शेवटी इंदूने त्यांची लायकीच त्यांना दाखवलेली असते. येता जाता प्रत्येक वेळेला श्रीकलाची बाजू घेणारे व्यंकू महाराज मात्र आता तोंडावर आपटलेले असतात. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं आता. इंदू, तुझ्याकडे जर का काही पुरावे असतील तर तू बोल. तेव्हा लगेच इंदू बोलते, पुरे, माझ्याकडे काहीच पुरावे नाहीत आणि त्या पुराव्यानुसार मला काही बोलायचं सुद्धा नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्याने व्यंकू महाराज बोलतात, आता सगळं संपलंय ना, मग मला या विषयावर वाद घालायचा नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र मोठ्यानी श्रीकला बोलते, पुरे, आता सगळं काही समाप्त झालंय, कशाला उगाच बाबा वाद घालताय आणि माझ्यामुळे तुम्ही वाद घालू नका बाबा, बाबा प्लीज स्वतःला शांत करा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि तिथून निघून जातात. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला, व्यंकू महाराजांची ढाल बनून जे काही डावपेच खेळतेस ना ते डावपेच एकदा फक्त व्यंकू महाराजांच्या लक्षात येऊ देत, मग तू या घराच्या बाहेर असशील की नाही बघ.
श्रीकला, तुझे दिवस भरलेलेच आहेत आणि तुला ते आता दिसणार. तुझी वाट लागणार की नाही बघ श्रीकला. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, पुरे, मला आता कोणताच विषय वाढवायचा नाही आहे आणि जर का तुम्ही हा विषय इथल्या इथे थांबवलात तर बरं होईल. काय चाललंय तुमचं तेच मला कळत नाही आहे. प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. शेवटी मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, तुम्हाला जे करायचंय ते करा बाबा, माझं काहीच म्हणणं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पोपटरावला तर आता गोपाळने चांगलंच घाबरवलंय, पण खरोखर लवकरात लवकर इंदू पोपटराव, गोपाळ आणि श्रीकलाचं सत्य व्यंकू महाराजांसमोर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा.